मंडळी, दसऱ्या दिवशी, दिवाळी दिवशी गाडी का धुतली जाते? या गाडी धुण्याचा आणि दसऱ्या दिवाळीशी काय संबंध आहे तुम्हाला माहिती आहे का? दिवाळीचा आपण ठेवू बाजूला, पण दसऱ्या दिवशी नेमकी ही गाडी का धुतली जाते याचं कारण असं आहे की विजयादशमी दिवशी, ज्या दिवशी भगवान श्रीराम यांनी रावणाचा वध केला, रावणावर विजय मिळवला, त्यानंतर त्यांनी तिथल्या सजीव आणि निर्जीव या सगळ्या गोष्टींचे आभार मानले होते. त्याच्यामध्ये तिथले वाहन देखील होते आणि त्या वाहनांमध्ये रथ होते, ते रथ ओढणारे प्राणी होते, ज्यामध्ये घोडे, हत्ती आणि इतरही काही गोष्टी होत्या, मानव होते. त्या सर्व सजीव निर्जीव गोष्टींचे भगवान श्रीराम यांनी आभार मानले होते आणि त्यानंतर तीच प्रथा पुढे चालू झाली. आणि आज जे तुम्ही वाहन वापरता तोही एक प्रकारचा या काळातला एक रथच आहे, अशी एक वदंता आहे. आणि त्यामुळे हा विजयोत्सव असल्यामुळे या दिवशी तुम्ही गाडी धुता, तिचं पूजन करता, तिला सन्मान देता आणि यामुळे ही गाडी धुण्याची प्रथा ही तेव्हापासून आली आहे असं बोललं जातं. ही गोष्ट तुम्हाला माहीत होती का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला जरूर सांगा आणि अशाच माहितीसाठी Auto Wala विकी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.